solapur आतील हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी डॉक्टर गायत्री महारुद्र कत्ते हिने BHMS मेडिकलच्या अंतिम वर्ष परीक्षेत प्रथम श्रेणी गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले. गायत्री हिचे वडील महारुद्र कत्ते अजूनही डॉक्टर किरण पाटील या डॉक्टरांकडे गेली 35 वर्ष कंपाऊंडर म्हणून सेवा देत आहेत. तर गायत्रीची आई एका खेडेगावात अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असून यांची कन्या गायत्री हिने वांगी, तालुका दक्षिण solapur, एका खेडेगावामधून आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेऊन आपले नाव कमावले आहे. solapur येथील महिला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमधून पदवी प्राप्त केली असून त्यासाठी संस्थापक विलास हरपाळे यांचे बहुमोल मार्गदर्शन मिळाले. तिच्या या यशाबद्दल हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य दीपा फाटक, उपप्राचार्य शांतप्पा कुंभार, डॉक्टर किरण पाटील बालरोगतज्ञ, डॉक्टर सुनीता पाटील, माजी प्राचार्य स्मिता क्षीरसागर, प्रकाश भोईटे, निलेश पाटील, प्राध्यापक सिद्धेश्वर उकळे, सतीश काळे, प्राध्यापक भानुदास बनसोडे, API Adinath Patil, Audumbar Sarvagod आदींचे सहकार्य लाभले. सर्वांनी अभिनंदन करून तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
माझे 5वी ते 12वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. इयत्ता 5वीमध्ये मी हरिभाईमध्ये जेव्हा प्रवेश घेतला तेव्हा प्रशालेचे ब्रीदवाक्य हाती घ्याल ते करी ज्ञान हे माझ्या मनाला खूप भावले. माझे इयत्ता पहिली ते चौथीचे शिक्षण हे ग्रामीण भागातील एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पूर्ण झाले. मी जेव्हा प्रशालेत शाळेत शिकत असताना शिक्षकांनी केलेले संस्कार, दिलेले ज्ञान आणि घडवलेले व्यक्तिमत्व याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. खरं तर मला इथं बोलण्याची संधी दिली हेच माझ्यासाठी खूप जास्त आहे. या शाळेने मला केवळ पुस्तकी ज्ञान दिले नाही तर जीवन घडवण्याचे संस्कार दिले आहेत. हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी म्हणून मला खूप अभिमान वाटतो. या सर्व माझ्या जीवन घडवण्यामध्ये माझे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि सर्व माझे प्रशालेचे तसेच कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक यांचे खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले. आज हरिभाईचा प्रत्येक विद्यार्थी आज उंच स्तरावर आपले यश गाजवत आहे आणि हरिभाईचं नाव मोठं करत आहे. आणि मी सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीने हरिभाईला एक ग्वाही देऊ इच्छिते की आम्ही हरिभाईचं नाव असंच उंच शिखरावर नेत राहू. आणि मी शेवटी एवढंच बोलेन, आणि मी शेवटी एवढंच म्हणेन, हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू, हिला बैसवू वैभवाच्या शिरी. धन्यवाद.